Preview. Preview.
जळगाव जामोद तालुक्यातील आदिवासी बांधव आरोग्य सुविधेपासून कोसो दूर. आपल्या आदिवासी बांधवांना या क्षणाला असे सामोरे जावे लागत आहे. हे भीषण वास्तव्य कोणत्या सिनेमातील नसून हे चित्र जळगाव जामोद मतदारसंघातील आदिवासी बहुल ग्राम गोमाल या गावचे आहे. कालच येथील 18 वर्षीय मुलगी सागरीबाई हिरबामण्या ही साथरोगामुळे दगावली. तिच्या गावी नेण्यासाठी तिच्या प्रेताला बांबूच्या झोळीतून न्यावे लागले. ही वास्तविकता दाखवणारा हा व्हिडिओ. रस्त्याच्या व आरोग्याच्या सुविधा अभावी ती उपचाराकरिता हॉस्पिटलपर्यंत सुद्धा पोचू शकली नाही. मध्येच प्राणज्योत मावळली. अजूनही साथ रोगाचे बरेच रुग्ण जळगाव व खामगाव येथे भरती आहेत. ग्राम भिंगाऱ्याच्या पुढे 40 टापरी व त्यापुढे गौमाल. अजूनही ही गावे रस्त्यापासून वंचित. अजूनही अवघड रस्ते किती जीव घेणार? मतदारसंघातील अनेक गावात कमिशन मिळण्यासाठी पुन्हा रस्त्यावर रस्ते करणे, परंतु जिथे आवश्यकता आहे अशा गावांचे आणि शेतरस्त्याचे, पुलाचे प्रश्न प्रलंबित. आदिवासी बांधव आजही आरोग्याच्या प्राथमिक सुविधापासून वंचित आहे. आदिवासी गाव गोमाल येथील आमची महिला भगिनी साथीच्या रोगाची बळी ठरली आहे. दूषित पाण्यामुळे अनेक रुग्णांना गावामध्ये साथीच्या रोगाची लागण झालेली आहे. जळगाव जामोद मतदारसंघातील वास्तविकता दाखवणारा हा व्हिडिओ पहिला की तुमचं मनही हेलावून जाईल. अशी परिस्थिती असताना या रुग्णांना वेळीच औषधोपचार केव्हा मिळेल? या मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी स्वतः डॉक्टर असून सुद्धा त्यांचे या आरोग्य व्यवस्थेकडे अक्षरशः दुर्लक्ष दिसत आहे. आरोग्य विभागातील जळगाव, संग्रामपूर, वरवट आणि शेगाव शासकीय रुग्णालयातील अनेक डॉक्टरांचे आणि नर्सिंग स्टाफ, आरोग्य कर्मचाऱ्यांचे पद सतत रिक्त आहे. मतदारसंघातील लोकांचे मूलभूत प्रश्न सोडवण्याकडे लक्ष असायला पाहिजे का? Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.